CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
विदर्भातील पहिल्या क्रमांकाची असलेली Chikhli अर्बन बँकेचे अध्यक्ष सतीश गुप्त यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी 10 वाजता चिखलीचे ग्रामदैवत आई रेणुका देवीला सतीश गुप्त यांनी सपत्नीक पातळ चढवून देवीची ओटी भरली. रेणुका देवी संस्थानच्या वतीने रामकृष्ण दादा शेटे आणि राजेंद्र शेटे यांनी सतीश गुप्त यांचा शाल श्रीफळ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. CCN news team, Chikhli, Buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.